प्रसूतीनंतर तुमचं शरीर सुधारण्यासाठी महिलांनी काय करावं, तर ह्याच्यामध्ये मी सर्वात प्रथम उल्लेख करेन तो म्हणजे बाळंतकाढा. बाळंतकाढ्याचे तीन प्रकार असतात, बाळंतकाढा एक, बाळंतकाढा दोन आणि बाळंतकाढा तीन. प्रसूती झाल्यानंतरचे पहिले पंधरा दिवस बाळंतकाढा नंबर एक घ्यावा, पुढचे पंधरा दिवस बाळंतकाढा नंबर दोन घ्यावे आणि त्यानंतरचा तिसरा जे काही पं-, पंधरवडा आहे त्यामध्ये बाळंतकाढा नंबर तीन घ्यावा. त्यानंतर तुम्ही नियमित दशमूलारिष्ट पुढचे तीन महिने जर घेतलं तर बाळंतपणानंतर जो काही वात वाढत असतो, थकवा येत असतो किंवा ज्या काही छोट्या मोठ्या तक्रारी असतात, कंबरदुखी, सांधेदुखी सारख्या, त्या दूर व्हायला मदत होते. तुम्ही जर अंगावरचं दूध देताय आणि दूध व्यवस्थित येत नाहीये, थकवा वाटतं, तर शतावरी कल्प नियमित घ्या, त्याने तुम्हाला चांगली मदत होईल. जीरकाद्यरिष्ट हे सुद्धा अंगावरचं दूध व्यवस्थित निर्माण होण्यासाठी मदत करतं. शतावरी कल्प आणि अश्वगंधा चूर्ण अतिरिक्त प्रमाणात आलेला थकवा दूर करायला मदत करतं. दशमूलारिष्ट तुमच्या बाळंतपणानंतरचा वाढलेला वात कमी व्हायला मदत करतं. त्याचप्रमाणे जर तुम्हाला ताप येत असेल आणि सांधे सुजत असतील तर प्रताप लंकेश्वर रस नावाची गोळी तुम्ही जर घेतली तर त्यांनी तुम्हाला मदत होऊ शकते.